नमस्कार. 4 दिवसापूर्वी अर्थातच 28 जानेवारी रोजी सकाळीच अत्यंत दुःखद बातमी आपल्या कानावर पडली. अक्षरशः मन हे पचवणं अत्यंत जड गेलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती निधन झालं. ती बातमी अक्षरशः पचवणं अवघड आहे आता सुद्धा. परंतु त्यानंतर भरपूर काही राजकारण बदलताना आपल्याला दिसलं. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ कालच घेतली. तिथे सुद्धा शरद पवार, सुप्रिया सुळे, अर्थातच शरद पवार यांचा पक्ष आपल्याला तिथे हजर दिसला नाही. भरपूर काही राजकारण बदलताना या राज्याने काही दिवसांमध्ये नक्कीच बघितलं आहे. परंतु आता एक नवीन महत्त्वाची बातमी समोर येते. मुख्यमंत्री devendra Fadanvis यांनी यामध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. नक्कीच त्यावर आपण एकदा बोलूया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. चला पुढे बोलूया. 28 जानेवारी रोजी अजित पवार यांचं अपघाती निधन झालं. त्यानंतर उपमुख्यमंत्री पदाची शपथ अवघ्या 4 दिवसात सुनेत्रा पवार यांनी घेतली. आणि आज जर आपण पाहिलं तर अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते की मुख्यमंत्री devendra Fadanvis यांनी झेडपी निवडणुकीचा जो प्रचार आहे तो न करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. अत्यंत म्हणजे ज्या सभा त्यांच्या आतापर्यंत होणार होत्या, यापुढे ह्या 7 दिवसांमध्ये ज्या सभा होणार होत्या त्या संपूर्ण सभा त्यांनी रद्द केलेल्या आहे. मिळालेल्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर या 7 दिवसांमध्ये, या संपूर्ण 7 दिवसांमध्ये एकूण 22 सभा होणार होत्या, परंतु संपूर्ण 22 सभा ह्या त्यांनी रद्द केलेल्या आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे हा त्यांनी अत्यंत मोठा निर्णय घेतला आहे अशी माहिती सध्या समोर येते. आपण जर बघितलं तर 12 जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहे आणि 7 तारखेला मतदान आहे आणि 5 तारखेपर्यंत हा प्रचाराचा अवधी आहे. 5 तारखेपर्यंत म्हणजे ह्या 7 दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 22 सभा त्यांच्या होणार होत्या, 22 सभा होणार होत्या, परंतु संपूर्ण सभा त्यांनी रद्द केलेल्या आहेत. ही अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी समोर आलेली आहे. आपण जर बघितलं तर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री devendra Fadanvis यांची पोस्ट आपण बघितली, त्यामध्ये ते म्हणतात,
प्रसंग कठीण होता, पण ज्या धीरोदात्तपणे सुनेत्रा वहिनींनी महाराष्ट्र हिताचा निर्णय घेतला तो कौतुकास्पद, धाडसी आणि त्यांची प्रतिबद्धता अधोरेखित करणारा आहे. शुभेच्छा देण्याचा हा प्रसंग नाही, पण अजितदादांचा वारसा त्या समर्थपणे चालवतील. राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री लाभल्या, त्यांची ही कारकीर्द यशस्वी ठरेल.
आणि आपण जर बघितलं तर शपथविधीच्या आधीसुद्धा मुख्यमंत्री devendra Fadanvis यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये सुद्धा ते म्हटले होते की कुठलाही निर्णय, जो काही निर्णय घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस जो काही निर्णय घेईल त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू, त्यांचा जो काही निर्णय होईल त्या निर्णयाला योग्य ते समर्थन आम्ही देऊ, असं वक्तव्य त्यांनी मागेच केलं होतं. आणि त्यानंतर नक्कीच सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर सुद्धा आपण पोस्ट बघितली तर भरपूर काही गोष्टी घडताना दिसल्या आणि यामध्येच ही अत्यंत महत्त्वाची बातमी की अजित पवार यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री devendra Fadanvis यांनी हा निर्णय घेतलेला आहे की झेडपीचे जे प्रचार होणार आहे, निवडणुकीचा जो प्रचार सभा होणार होत्या, एकूण 7 दिवसांमध्ये जवळपास 22 सभा होणार होत्या, त्या संपूर्ण रद्द करण्यात आलेले आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.